नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी चालू असून दिनांक 11 जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मंजुषा रानवळकर, किशोर स्वामी, सदिच्छा सोनी, सरदार बलवंत सिंगजी गाडीवाले यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये खासदार अशोकराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेला प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
9 मधील नवा मोंढा प्रभागामधील विष्णुनगरमध्ये होणाऱ्या सभेला आपले उमेदवार मंजुषा रानवळकर, किशोर स्वामी, सदिच्छा पाटील सोनी, बलवंत सिंग गाडीवाले, वीरेंद्र सिंग गाडीवाले प्रभाग क्रमांक 10 मधले उमेदवार, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे आमचे माजी अध्यक्ष संभाजीराव धुळगंडे, बालाजीराव जाधव, राम शेट्टीजी, टोकरवाड सर, प्रभाकर केंगल, मरेवार, राजू मामुलवार, आमचे माडेवार गुरुजी, साई यादव, गोपाळ माळगे, रमेश केंकोंका, सर्व या भागातले आमचे प्रतिष्ठित नागरिक, आज या भागातल्या बहुतेक लाडक्या बहिणी दिसतात एवढ्या आलेल्या, म्हणजे लाडक्या बहिणी, सगळ्या लाडक्या बहिणी, तरुण सहकारी, खचाखच गर्दी मी पाहतो, इकडे बायका बसल्या, तिकडे बसल्या, गल्ली बोळात माणसं, बायका, खचाखच ही सभा आहे. ही सभा पाहिल्यानंतर भाजपचे माझे चारही उमेदवार 100% तुम्ही निवडून द्याल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही. भाजप का द्यायची? फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण तुम्हाला योजना चालू ठेवली की नाही? हो, जोरात बोला.
लाडकी बहीण योजना चालू आहे, महिन्याला पैसे चालू आहेत की नाही? आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ही योजना बंद अजिबात होणार नाही, पैसे तुम्हाला चालू राहतील. आणि एवढंच नाही तर लाडकी बहिणीच्या एक पाऊल पुढे जाऊन आम्हाला आता लखपती दिदी करायच्या, लाखो रुपये कमवणारी आमची लखपती दिदी करायची. तुमचा भरोसा आहे ना, जे बोलतो आम्ही करतो की नाही? करतो की नाही? मग करायचं असेल आपले बचत गटाचे पैसे, बचत गटवाले किती आहेत हातवर करा, बचत गटवाले आहेत का इकडे? आहेत, कमी आहेत. बचत गट सुद्धा नव्याने स्थापन या ठिकाणी करा असं मी सोनीताईंना सांगेन, आमच्या रानोळकर ताई, स्वामी आणि आमचे बलू महाराजांना सांगणार, बचत गट स्थापन करा आणि बचत गटाच्या माध्यमातून हे जे माल तयार करतील तो माल शॉपिंग मॉल मध्ये सुद्धा आपल्याला विकायचा आहे. कपडे शिवा, पापड करा, लोणचं करा, वेफर करा, जे काही तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला मदत होईल त्यातून तुमच्या हातात निर्माण झालेला माल हा तुमच्या इथल्या आपण मॉल तयार करू आणि त्या मॉलमध्ये तुमचा घरचा चांगला माल जो आहे तो तिकडे विकल्या जाईल, तुम्हाला अधिकचे पैसे मिळतील. आलेले पैसे पुन्हा गुंतवा आणि अधिकचा व्यवसाय करा. सगळीकडे काम जोरात चाललंय आणि तुम्ही केलं पाहिजे अशी माझी आग्रहाची सूचना तुम्हाला राहणार आहे. आमच्या महिला या आता सक्षम झाल्या पाहिजेत, महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, युवा वर्गाला हाताला काम मिळालं पाहिजे. आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो तो हा सगळा क्षेत्र सुंदर चांगला, सगळे पाण्याचे प्रश्न, नालीचे प्रश्न, पाण्याचे पुरवठ्याचे विषय असतील, दिवाबत्तीचे असतील, जे काही प्रश्न असतील मला सांगा. आमचे महाराज कसे आहेत, कमी पडले का तुम्हाला कधी? पब्लिक डिमांड तिकीट दिलंय, पब्लिक डिमांडनी यांना तिकीट दिलंय आमच्या बलवंत सिंगला. हमारे बीजी महाराज 10 नंबर से कहाँ है? पीछे, सॉरी, आमचे बीजी महाराज 10 नंबर मध्ये, 9 नंबर मध्ये हे आहेत आणि आमची सदिच्छा, नाव सदिच्छा आहे बघा, सदिच्छा द्यायला आला तुम्हाला, काही चिंताच करू नका. सदिच्छा पाटील या आमच्या नवीन उमेदवार आहेत. रानवळकर आमच्या मगा समाजापैकी आहेत, त्यांचे सगळे नातेवाईक हे ते माझे जुने कार्यकर्ते चव्हाण साहेबांपासूनचे आहेत, म्हणून त्यांना मी बोलून तिकीट दिलं. पण जुने कार्यकर्ते, दोन नवीन दो पुराने, ऐसा कॉम्बिनेशन हमने बिठाया है, ज्यामुळे या क्षेत्रामध्ये आपल्याला बिलकुल भक्कमपणे काम करणारे आमचे सगळी माणसं आहेत. त्यामुळे तुम्हाला चिंता करायची नाही. सगळ्यात मोठा नगरसेवक कोण आहे? कोण आहे?
तुमचा सेवक मीच आहे. हे तर माझे प्रतिनिधी आहे. हे काम करणार आणि हे जर काम नाही केलं, त्यांचं काम मी पकडणार. त्यामुळे तुम्हाला चिंता कराय, मला सांगा, इथल्या माणसाने मला कान पकडण्याची वेळच आली नाही, एवढं काम करतो. एक पाऊल पुढे असते यांचं. आमचे बलवंत सिंगजी, स्वामी, बीजी हे जुने अनुभवी, महापालिकेचं सगळं प्रशासन सांभाळणारे जाणकार माणसं. योजना कुठली आणली पाहिजे, कशी आणली पाहिजे, काय काम केलं पाहिजे. तुम्ही इथे 18 पगड समाजाची माणसं आहेत, तुम्ही यांना निवडून देता कारण की हा कशासाठी काम करणारा माणूस. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? स्वामी काम करणारा. हा? काय म्हणलं? हा, आणि मी काय केलं नाही. आमचे बीजी महाराज काम करने वाला आदमी है और ये दोनों नए हैं, अभी फर्स्ट टाइम है, इनको भी टाइम देना है, कुछ सोचना नहीं अपने को, इनको भी अपने को चुन के देना है. नहीं नहीं, सदिच्छा आणि रानवडकर ताई दोन नवीन उमेदवार आहेत, दोन नवीन, दोन जुने, आणि महापालिका सांभाळण्याकरता एक ताकद आहे यांची. यांना दिल्यावर बघा, महापालिकेत चूक कोणी करत नाही, बिलकुल टाईट रहता है, बिलकुल कंट्रोल है, पार्टी पे कंट्रोल है, काम पे कंट्रोल है, आयुक्त पे कंट्रोल है, ऑफिसर पे कंट्रोल है. काम करून घेतात. काम कसं करून घ्यायचं यांना माहिती आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे ही सगळी माणसं आता आपल्याला भाजपाची ताकद वाढवायची. याची निशाणी काय? काय निशाणी आहे? हा, तर म्हणते साहेब, मागची निशाणी आम्हाला लक्षात येते. आता नवीन निशाणी आहे आपली, कमळ का फूल. आपल्याला आता कमळावरच बटन दाबायचं आहे, कमळाशिवाय दुसरीकडे कुठे जायचं नाही. आणि देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ही सगळी सक्षम माणसं आहेत जी आपल्या महापालिका आपल्या ताब्यात आली, दिल्लीचा पैसा येईल, महाराष्ट्राचा पैसा येईल, गल्लीबोळातली कामं होतील, कारखानदारी वाढेल, हॉस्पिटल चांगले होतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल, शहर सुंदर शहर होईल, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम मार्गी लागेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची सामाजिक सुरक्षा, त्रास कोणी देणार नाही, ही गॅरंटी द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. चिंता करू नका. तिथे कोणतरी मला सांगितलं, यांनी काय झोपड्या वगैरे काढणार आहे. आप फिक्र मत करो, यहाँ की कोई झुग्गी झोपड़ी कोई निकाल नहीं सकता, फिक्र मत करो.
तर ते मला झोपड्या काढणार आहे. अरे, काल मुख्यमंत्री साहेब सांगून गेले, या शहरामध्ये सरकारी जागेवर जर कोणी माणसं बसले असतील तर त्यांच्या जागा सुद्धा एकही पैसा न घेता त्यांच्या नावावर आम्ही करून देऊ, हे मुख्यमंत्री साहेब सांगून गेले काल. कोई प्रॉब्लम नहीं है. 50 साल से आप रह रहे हैं, 40 साल से आप रह रहे हैं, जगह सरकार की है. प्रधानमंत्री योजना में आपको घर बनाने का है, तो घर बांधायचं असेल तर जगह आपके नाम पे चाहिए. उसके मुख्यमंत्री ने फैसला लिया, जो भी सरकारी जमीन पे लोग बैठे हैं उनकी जगह उनके नाम पे कर देंगे, ताकि प्रधानमंत्री आवास योजना के घर आप बांध सकते हैं. त्यामुळे चिंता करू नका. कोई निकालेगा नहीं. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला घर बांधता येईल. आणि शहराच्या विकासाकरता सीएम म्हणले की पैसे देऊ. अब दिल्ली में अपनी सरकार है, महाराष्ट्र में अपनी सरकार है, तो यहाँ क्यों अलग सोचना है हमको? कुछ लोग घूम रहे बाहर दूसरे पार्टी के, उम्मीदवार नहीं उनके पास, आदमी नहीं, उम्मीदवार नहीं, कुछ नहीं, तो फिर बोल रहे हमको नहीं उनको दे दो वोट. अरे तू क्या राष्ट्रीय नेता है कि तेरे बोलने पे इधर उधर वोट दो? हमारा वोट खराब क्यों करेंगे?
आज आपल्याला चांगला दिवस आहे की आपल्याला भेटण्यासाठी स्वतः चव्हाण साहेब आपल्या इथं आलेले आहेत. सर, आपल्याला सांगू इच्छितो की 2007 ला आपण गुरुतागद्दीच्या कार्यक्रमानिमित्त आपण बलवंतसिंग गाडीवाले यांना महापौर केलं, त्याबद्दल या जनतेच्या वतीने आम्ही आता पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात साहेबांचं स्वागत करा.
भारतीय जनता पार्टीचा.
2012 ला एक संधी हुकली आपली. 2017ला फिर साहेबांनी आदेश दिला होता की इथून वहिनीला उभं करावं, पण आज या निवडणुकीत साहेबांनी स्वतःहून बोललं की मला इथं बलवंत सिंग गाडीवाला यांना उभं करायचं आहे, म्हणून त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी टाळ्या व्यक्त करा.
भारतीय जनता पार्टीचा.
विष्णुनगरवासी सर्वसामान्य जनतेची मागणी होती की बलवंत सिंग गाडीवाले यांना एकदा निवडणूक लढवावी आणि जिंकावी, अशी त्यांची जी मागणी होती आपण न मागता पूर्ण केल्याबद्दल आपल्या जनतेतर्फे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आता न मागता साहेबांनी काय काय दिलं आपल्याला? महापौर पद दिलं, न मागता तिकीट दिलं. आता यावेळेस मला तिथून तिकीट दिलं, 10 वर्ष सभागृह नेता म्हणून आपल्याला काम करायची संधी उपलब्ध करून दिली. तर आपल्या सर्वांचं आता काय काय काम आहे? साहेबांची इच्छा पुरी करायचं आपलं काम आहे. आणि साहेबांची इच्छा काय आहे? तर या पॅनलचे चारचे चार नगरसेवक निवडून आले पाहिजे, म्हणजे आपलं मतदान पॅनल टू पॅनल झालं पाहिजे. ही साहेबांची जी इच्छा आहे आपण पूर्ण करणार की नाही? आपली निशाणी काकूला सांगा, मावशीला सांगा. 15 तारखेला फक्त आपण कमळ या निशाणीचे बटन दाबा. उमेदवार कोण आहे हा दोन विषय आहे. आपल्याला अशोकरावजी चव्हाण साहेबांना इथून चारचे चार उमेदवार निवडून द्यायचे आहे, एवढी मी आपल्या समोर विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.